हॅलो, नमस्ते युट्यूब फॅमिली. आणि आज आहे असा प्रवास. आता गाडी इथे पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे इथेच लावावी लागलेली आहे. आणि असं आहे पावसाचं वातावरण आणि असं आहे समोर आपल्याला एक्सप्रेस हायवे. तर आता मी ना फॅमिली आईकडे चाललेली आहे आणि डोक्यावर आहे ओझं. तर ओझं असं फारसं नाही आहे, एक साधारणतः 10 किलोचं ओझं असावं. तर असं ओझं घेऊन चाललेली आहे आणि म्हटलं चला वेळ भेटलाय तर मस्तपैकी असा सुंदर व्ह्यू तुम्हाला दाखवायचा आहे. निसर्ग मस्त हिरवागार झालेला आहे आणि पावसाची खूप मोठी सर येऊन गेलेली आहे, पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडे. खूप छान असं नितळ असं वातावरण झालेलं आहे. पूर्वी त्या समोर जो डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या खाली घर होतं, पण आता थोडंसं जरा सोयीसुविधांमुळं घरच खाली आणावं लागलं, मग नवीन घराचं बांधकाम केलेलं आहे. तर अशी सर्व धावपळ झालेली असते. हे पहा, असं सगळं नुसतं गायरान आहे इथे सध्या आपण आहोत तिथे. भात लागवडीला ठराविक ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भात लागवडचे पण व्हिडिओ मी नक्की अपलोड करणार आहे. कशी भात लागवड कशी केली जाते, कसं पावसात दिवसभर गुडघाभर पाण्यामध्ये काम करावं लागतं, अशी सगळी ती जर्नी तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर दमली बघा. पावसाळ्यामध्ये आमच्याकडे सोयाबीन नाही चालत, पाऊस फार जास्त असतो, त्याच्यामुळे मग रस्ते वगैरे असे चकाचक धुवून काढतो आणि डांबरीकरण वगैरे काही नाही आहे फॅमिली, त्याच्यामुळे पावसाळ्यात आमच्याकडे फक्त भातशेती केली जाते, दुसरा कशाचाच टिकाव लागत नाही, कारण भाताला पाणी लागतं, त्याच्यामुळे मग जास्त पाण्यात येणारं ते पीक आहे. आता इथे जर घसरगुंडी झाली तर कसं होणार, आता पर्याय नाही. पोचली पोचली. तर असं इथे थोडंसं स्ट्रगल आहे बघा असं, आणि मस्तपैकी असा सुंदर व्ह्यू आहे बघा, हिरवेच हिरवं सगळीकडे, खूप छान.
आम्ही लहान असताना ना फॅमिली, मोठे दादा आणि ताई आहेत, त्यांच्याबरोबर जनावरांकडे यायचं, फार छान वाटायचं. खूप खेळायचो, खूपच खेळायचो, खूप गमतीशीर वाटायचं. दिवस आठवले की खरंच छान वाटतं. पण मग एक दिवस भिजायचं, चिंबायचं, खूप थंडी लागणार, मग संध्याकाळी येऊन मस्तपैकी शेकायचं, असं सगळं. पाय जर घसरला ना तर आपला व्हिडिओ राहील बाजूला. खूप जपून चालली. सॉरी फॅमिली, कॅमेरा इकडे तिकडे हलतोय, पण हे बघा असं अशी धावपळ असते. अरे भुंकू नको बाबा, भुंकू नको, भुंकू नको. तर काठी नाही माझ्याकडे. छोटंसंच पिल्लू, पण आवाज बघा केवढा आहे. तर असं बघा. आणि वाव.